विश्व हिंदू परिषद बजरंग दल आक्रमक, औरंगजेबची कबर हटवण्याची मागणी. तळोदा येथील विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी तळोदा तहसीलदार यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदनातून छत्रपती संभाजीनगर येथील औरंगजेबची कबर हटवण्याची मागणी केली आहे. उझबेकी परकीय आक्रमक बाबर यांचा वंशज क्रूरकर्मा औरंगजेब याची कबर छत्रपती संभाजीनगर शहरात आहे. वास्तविक औरंगे अहिल्यादेवी नगर येथे मेला व नंतर त्याचे प्रेत काढून ते छत्रपती संभाजीनगर येथे पुरले व त्या ठिकाणी त्याची कबर करण्यात आली. याच औरंग्याने शीख गुरु तेग बहादूर यांची क्रूर हत्या केली. शीख गुरु गोविंद सिंह यांच्या दोन बाल साहेबजाद्यांना ते केवळ मुस्लिम होत नाहीत म्हणून त्यांना भिंतीत जिवंतपणे विचून मारण्यात आले. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची क्रूर हत्या त्याचे वर्णन करता येणार नाही, अशी भयंकर यातनामय हत्या केली. श्री काशी विश्वेश्वर मंदिर फोडले. मथुरेला असणाऱ्या सुंदर मंदिरांचा विध्वंस केला. सोरटी सोमनाथचे मंदिर पुन्हा एकदा फोडले. त्र्यंबकेश्वर मंदिर, जेजुरीगड याच्यावर हल्ले केले. हजारो हिंदूंच्या प्रेतांची राशी गावाबाहेर रचून हिंदूंची भयानक क्रूर कत्तल केली. छत्रपती संभाजी महाराजांचे अनेक वेळा धर्म परिवर्तन करण्याचा प्रयत्न केला. हिंदूंचे मोठ्या प्रमाणावर धर्मांतरण केले. अशा क्रूर कर्म व आतताई औरंगजेबाचे कुठलेही स्मारक अथवा कबर ही पूर्णपणे स्वतंत्र भारत देशात गुलामीचे अनंत यातनांचे प्रतीक आहेत. आम्ही सर्व आपणास विनंती करतो की आपण ही कबर पूर्णपणे नष्ट करावी. परकीयांचे कुठलेही नामोनिशान हे नष्ट झाले पाहिजे. तरी आपण योग्य पद्धतीने ही कबर पूर्णपणे काढून टाकावी व हे न झाल्यास पूर्वसूचित करून विश्व हिंदू परिषद, बजरंग दल हिंदू समाजाबरोबर छत्रपती संभाजीनगरकडे कार सेवेसाठी कूच करतील व औरंग्याची कबर ध्वस्त करतील, असे निवेदनातून नमूद करण्यात आले आहे. निवेदनात विश्व हिंदू परिषद बजरंग दल प्रखंडाच्या वतीने प्रखंड मंत्री ऋषिकेश बारगड, सहप्रखंड मंत्री पवन शेलकर, प्रखंड अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र मोरे, प्रखंड उपाध्यक्ष दीपक चौधरी, प्रखंड कोषाध्यक्ष स्वप्नील वाणी, बजरंग दल संयोजक अजय शिरीषकुमार ठाकरे, सहसंयोजक अभिषेक सुगंधी, सेवा प्रमुख जय जोरी, सेवा सहप्रमुख मैकू सक्सेना, सत्संग प्रमुख भूपेंद्र बारी, विशेष संपर्क प्रमुख मानसिंग गिरासे, प्रखंड मठ मंदिर प्रमुख आनंद मराठे, प्रखंड समरसता प्रमुख सतीश कुवर, प्रखंड प्रचार प्रसिद्धी प्रमुख हितेश बैरागी, प्रखंड प्रचार प्रसिद्धी सहप्रमुख नितीन मगरे, प्रखंड धर्म प्रचार प्रमुख राजन पाडवी, प्रखंड गोसेवा प्रमुख अनुराग सक्सेना, किरण पवार, प्रखंड मातृशक्ती सौ तिलोत्तमा राजेंद्र मोरे, प्रखंड दुर्गावाहिनी प्रमुख श्री धनश्री स्वप्नील वाणी, सौ नीता पवनकुमार शेलकर यांच्या सह्या आहेत. तसेच निवेदन देतेवेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वांना जय श्रीराम. जय श्रीराम. आज दिनांक सतरा मार्च रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज आपण क्रूरकर्मा औरंगजेब, ज्याने आपले राजे छत्रपती संभाजी महाराज यांच्या अतिशय निर्घृणपणे त्यांची हत्या केली होती. अशा या क्रूरकर्म औरंगजेबाचे जे स्मारक आहे ते औरंगाबाद येथे किंवा त्याला आज आपण संभाजीनगर असं म्हणतो त्या ठिकाणी आहे. तर ती कबर या ठिकाणी ती हटवली गेली पाहिजे या मागणीसाठी आम्ही निवेदन या ठिकाणी देण्यासाठी मान्य तहसीलदार साहेब यांच्याकडे आलो आहोत. औरंगजेब ही एक व्यक्ती नसून ती एक प्रवृत्ती होती. या औरंगजेबाने अतिशय क्रूर कामे केलीत. त्याने गुरु तेग बहादूर यांच्या त्यांची हत्या केली. तसेच शिखांचे दहावे गुरु गुरु गोविंद सिंग यांचे दोन मुलं साहेबजादे यांचे यांच्या देखील त्यांनी इस्लाम कबूल केला नाही म्हणून त्या ठिकाणी त्यांना भिंतीत चिरून मारले. तर एवढ्यावरच तो थांबला नाही, तर त्याने शेतकऱ्यांवर लोकांवर जिजिया कर लादला आणि तो कर लादून त्याने अनेक लोकांचे ज्यांनी कर दिला नाही त्या लोकांच्या हत्या घडून आणल्यात, बलात्कार केलेत, लुटपाट केलीत. तर असा हा क्रूरकर्म औरंगजेब त्याने महाराष्ट्रात येऊन नंतर त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्य काबीज करण्यासाठी छत्रपती संभाजी महाराज यांना पकडून त्यांची चाळीस दिवस अतिशय क्रूरपणे हाल करून निर्घृण अशी हत्या केली. तर अशा या क्रूरकर्म औरंगजेबाचे स्मारक महाराष्ट्रात असणं कदापि उचित नाही. तो एक महाराष्ट्राला एक कलंक आहे, तो एक शाप आहे. तर अशा या औरंगजेबाची कबर तात्काळ या ठिकाणी हटवली गेली पाहिजे या मागणीसाठी आम्ही आलो आहोत आणि प्रशासनाने आमची या मागणीचा विचार करून लवकरात लवकर या ठिकाणी सकारात्मक कारवाई करावी अशी आमची मान्य प्रशासनाला आणि सरकारला विनंती आहे.
जय श्रीराम, जय जय श्रीराम.